अर्णवला आणि अनिशला राखी बांधते. हा, चल. कोणती? ही तुझी, ही त्याची. हा, चल. घे आधी कुंकू लाव. हा, लाव कुंकू. हा. भारी बसत. हा, धरी. तर इथे माझी आजी आलेली आहे, माझ्या मम्मीची मम्मी. तर आता मस्त वेळ आला आहे न्यूट्रीपॉटमध्ये पहिली रेसिपी बनवायला. तर आज मी तुम्हाला दाखवते आणि भांडं मी क्लीन करून घेतले त्यामध्ये. तर आता तेल तापलंय, बघू शकता इथे हीट झालंय. आता त्याच्यात आपण थोडंसं लसूण टाकू आणि सोते करून घ्यायचंय. बघू शकता मिरच्या. Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. ब्लॉग उशिरा सुरू करते. आता वाजलाय 1:30 आणि जेवणाचा टाईम झालेला आहे. आज मस्त उडदाची डाळ, भेंडीची भाजी, चपाती, भात आहे. माझा आवडता एकदम, मला ना वाडा कोलम खूप आवडतो, जो बारीक असतो, मोकळा होतो, इतका आवडतो ना, इतका मी भरपूर किती पण खाईल, पोळी नसली तरी चालेल, पण मला तो भात असला ना तर मी सगळा खाऊन घेईल, असा मला खूपच आवडतो भात. तर तो टाकलेला आहे. कारण त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल, कोलम, बासमती आणि जिरा तांदूळ असे 3 प्रकार आणलेले मी वेगवेगळे, 5 किलो, 3 किलो, 2 किलो असे आणलेले आहेत. तर आज मग म्हटलं वाडा कोलम करू उडदाच्या डाळीसोबत. मला खूपच उडदाची डाळ आणि भात खूप आवडतं, फेवरेट आहे माझं. तर उडदाची डाळ केली आहे, भात केलेला आहे, भेंडीची भाजी केली आहे. आता भाकरी करते 2, उडदाच्या डाळीसोबत भाकरी झाल्याच पाहिजे. आधी कियाराला जेवण देते, त्याच्यानंतर माझ्यासाठी भाकरी करते. आणि आज पाऊस येतोय खूप, तर तेच चला आता बोलते नंतर. पटापट भाकरी करून घेते, कियाराला पण जेवण देते आणि मग दुपारी बोलते तुमच्याशी. आणि आज मी करणार आहे आपल्या न्यूट्रीपॉट, जे तुम्हाला इलेक्ट्रिक पॉट दाखवलेला आहे, माझा इलेक्ट्रिक कुकर दाखवलेला आहे नवीन किचनमधलं त्या दिवशी. तर त्या न्यूट्रीपॉटमध्ये आज स्पेशल रेसिपी करणार आहे संध्याकाळी. स्पेशल म्हणजे त्याच्यात खूप प्रकारच्या रेसिपीज बनतात. म्हटलं वरण करून बघू किंवा मग काहीतरी भात राईस करून बघू, पुलाव करून बघू, व्हेज पुलाव, असं काहीतरी चाललंय. पण बघू, भाज्या आता फ्लावर तर आहे, वाटाणे भिजत टाकावं लागतील. बाकी मग दुसरं काय लागणार आहे, भाज्यांमध्ये गाजर नाही आहे, गाजर लागतं. बघू आता भेटलंच तर आणेल, पाऊस गेला तर. पण बाकीचं तर फ्लावर वगैरे आहे, वाटाणे आता भिजत टाकणार. आणि हां, सोयाबीन आहे वडे, ते मला खूप आवडतं राईसमध्ये. म्हटलं ते करून आणि मस्त पुलाव करू. बघू पुलाव किंवा मग वरण करेल, तुरीचं वरण होतं, किती मिनिटात होतं ते सुद्धा तुमच्यासोबत दाखवेल. तर आज पहिली रेसिपी त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे संध्याकाळची, तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आता दिवसभर रुटीन दाखवणारच आहे तसं मी. तर चला आता आधी मी कियाला जेवण देते, त्याच्यानंतर मग मी पण जेवण करून घेते. भाकरी करते माझ्यासाठी बाजरीच्या, मस्त दूध तापत ठेवते. तर आता मी फोन केला होता माझ्या मोठ्या बहिणीला, तर तिचे मुलं राहिलेली राखी बांधायची, कियारा राखी बांधते दरवर्षी, तर तिथे जायचंय. माझी आजी पण आलेली आहे आणि म्हटलं तर माझ्या बहिणीसाठी आणि आजीसाठी मस्त ना मुटकुळे घेऊन जाते. कोथिंबीरची, गावठी कोथिंबीर मिळाली होती, खूप मोठी जुडी होती. म्हटलं त्याला काय करावं, त्यांना काहीतरी घेऊन जाते म्हटलं. तर कोथिंबीरची मुटकुळे करते, भाकरी आता राहू देते, वरण भातच खाणार. 3:30ला जाऊ विहान आला का. तर पटापट मुटकुळे करून घेते. काही नाही त्याच्यामध्ये सगळे पीठ मिक्स करते मी, बाजरीचं, तांदळाचं, नंतर डाळीचं टाकून आणि इथे आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट कोटून घेतलेलं आहे, मीठ टाकून हळद टाकून थोडीशी लाल तिखट मिक्स करून मुटकुळे करते. आणि मग तीळ आहे ना, तिळीमध्ये थोडीशी घोळून वाफायला ठेवणार. चला आता पटापट करून घेते आणि मग डायरेक्ट झालं की तुम्हाला दाखवते. सगळे पीठ ज्वारीचं पण घेतलेलं आहे, बाजरीचं घेतलं, तांदळाचं घेतलं आणि डाळीचं घेतलं. थोडीशी लाल तिखट, थोडीशी हळद, थोडेसे साबूत जिरे आणि मेन म्हणजे आपली चटणी, खूप सारा लसूण आणि हिरवी मिरचीची चटणी. कारण तिखट आहे मिरच्या म्हणून मी लाल तिखट एकदम कमी टाकलेलं आहे आणि आलं टाकलं होतं त्याच्यात, बघू शकता. आता मीठ आणि ओवा, ते ओवा हे अंदाजे चवीपुरता मीठ टाकते, आता अंदाजे टाकते मी. इथे बघू शकता मिक्स झालं, मिक्स करून मस्त गोळा करून घ्यायचा आहे. तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा ॲड करू शकता, पण मी नाही करत आहे. तर चला आता मळून घेते पीठ. इथे बघू शकता असं मळून घेतलेलं आहे. आणि अशी जे छोट्या छोट्या आकाराचे असतात ना ते मुटकुळे, आम्ही मुटकुळे म्हणतो, कोथिंबीर वड्या पण म्हणतात, पण मग असे मोठ्या मुठीमध्ये करतो ना त्याच्यामुळे मुटकुळे म्हणतो. तर इतके आवडतं मला. आणि घरी पण माहेरी जेव्हा लग्न नव्हतं झालं तेव्हा मम्मी मलाच करायला लावायची, कारण माझी पद्धतच वेगळी थोडीशी. आता हे तीळ मस्त लावून घेते अशी आणि मस्त आपले मुटकुळे रेडी होता. आणि ज्वारीचं पीठ जास्त टाकलं कारण आता तुम्हाला माहिती मी तर डाएट करते आणि डाएटमध्ये बाजरी ज्वारी जास्त इन्क्लूड करते. आणि पहिले तर मी ना नागलीचं पीठ सुद्धा टाकायची, पण ह्यावेळेस नाही टाकलं. डाळीचं पीठ एकदम कमी आहे.
तर अशी मस्त मुटकुळे करून घेते, छानपैकी शिजत ठेवणार आणि त्याच्यानंतर मग जेवण करून घेणार पटकन. तोपर्यंत शिजून जातील 15 मिनिटात विहान येईपर्यंत. तुम्ही ना कोणत्या पण आकाराचे करू शकता. म्हटलं चला आता हे असे पूर्ण रेसिपी पाहिजे असेल नक्की मला कमेंट करून सांगा. आता कसं घाईघाई होती म्हणून मला रेसिपी पूर्ण शेअर नाही करता आली. आणि आपण ना बाजरीचं आणि ज्वारीचं पीठ टाकलं का इतकं खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात एकदम, तर त्याच्यामुळे छान लागते, चव पण एकदम मस्त लागतात मुटकुळ्यांच्या. तर इथे फायनली आपले मुटकुळे तर झालेले आहे मस्त, बघू शकता अशी मुटकुळे झाले आहे अशी या साईजमध्ये भरपूर झाले. मग 4-5 तिला घेऊन जाईल आणि 2-3 ठेवेल मला. चला आता स्टीम करायला ठेवते मी. आता हा पसारा सगळा आवरून घेते, जेवण. तर बघू शकता अशी स्टीम करत ठेवलेली आहे याच्यामध्ये, बघू शकता. आता इथं उडदाचं वरण आणि भात मस्त खाते मी. हा मस्त. आता तिकडे जायचं होतं म्हणून पटकन मुटकुळे केले आणि माझ्या हातचे आवडतात माझ्या बहिणीला, मम्मी त्यांना, माझ्या भावाला खूप आवडतात. म्हटलं चला आता काही आता राखी बांधायची आहे, म्हटलं बांधून येऊ पटकन. 3 वाजता विहान आता येईल ना तोपर्यंत 15 मिनिटात हे होतील, 3:30ला निघू. आता 2:45 वाजलेले आहेत. चला आता जेवण करून घेते मी. जेवण तुम्ही म्हणत असेल एवढं उशिरा का, कारण सकाळी ना नाश्ता वगैरे केला की भूक लागत नाही मला. मग आता थोडीशी भूक लागली म्हणून मी थोडंसं वरण भातच खाते. तर चला बोलते नंतर तुमच्याशी, जेव्हा मुटकुळे होतील ना त्यावेळेस बोलते. तर इथे ना मुटकुळे असे हाफ उकडले आहे. वेळ कमी ना, कारण येऊन विहान क्लासला पण जायचंय, थांबायचं नाही. जर विहानला सुट्टी असती तर थांबलो असतो हे करायला. आता तिथे जाऊन पहिल्यांदा हे परत बॉईल करत उकडत ठेवायला, म्हणजे तिथे मीच ठेवून दिल ते, म्हणून मी ना काढून घेतले. आणि इथले पण घरचे आहे ना, येऊन परत मी वाफेल तसंच लावून घेते. चला आता निघू आणि बोलते नंतर तुमच्याशी. <laughs> तर इथे माझी आजी आलेली आहे, माझ्या मम्मीची मम्मी. <laughs> बघू शकता रुपालताईकडे आली आहे सध्या. आजी हाय बोल.
थांब, तो तिकडे गेला.
हाय.
आजीची पर्स आम्हाला खूप आवडते. कुठे आहे का नाही?
नाही ना, कारण
काढून ठेवली का? मागच्या वेळेस दाखवली होती मी. तर आजी इकडे आली, म्हटलं चला आता इथेच भेटून घेऊ आजीला. आणि आता आजी आहे, दोन एक दिवस येईलच आता माझ्याकडे. आणि इथे आहे आजी. <laughs>
भाऊ घरी आहे का आता?
नाही ना, ते हॉस्पिटलला गेले.
नाही बाई, कधीच उंदरं पडले नाही ते तेव्हा पै.
हा, ते चप्पल दिली होती घेऊन, वापरते का तू? चांगली निघाली चप्पल.
आहे मग. हा, ती मी तर दुसरी काढली.
अर्णवला आणि अनिशला राखी बांधते.
हा.
हा, चल. कोणती? ही तुझी, ही त्याची. हा चल, घे आधी कुंकूला.
ला कुंकू दादाला. हा, ला ला.
घे. हा, हे टाक.
तांदूळ टाक. हा.
हा, हे धर, असं कर. धर हे असं असं असं. हा धर.
हं.
इकडे विहान, इकडे
घे रे, चिंच देते बघ. आजी उद्या येते.
विहान तुमचं.
हा, <laughs> उद्या येते बरं का आजी. हा
आजी, याच्यावर टाकायचे मध्ये ठेवले.
चला, आता आम्ही घरी चाललो आहे. याच्यात आहे बघ गिफ्ट.
केला.
आजीला बाय कर, बाय कर, बाय कर आजीला.
काय मला ओळखते का तू? हा, माझा भाऊ ओळखतो.
अय दीपा, हे बघ, दीपा, हे बघ.
असं वातावरण झालंय मस्त. हा, हे केळी आल्या, भारी आल्या ग.
केळी पाहिलं का?
ते फुलाची पण भाजी करता येईल तुला, फुल काढून भाजी करता येईल त्याची.
हा? तू करून दे बर काय, मी तुला बोलवेल.
थांब, उद्या आली का आपण निवडू आपण. हा,
पण ते आताच नाही ना म्हणे काढायचं, ते आधी केळी येईल म्हणे, मध्ये खाली येईल नाही का, तेव्हा म्हणे काढायचं.
काय माहिती. हा, खाली आलं का तेव्हा, जेव्हा येईल.
हा, तेव्हा.
ही हळद आहे ना इथे लावलेली.
हा, हळद.
जंगल झालंय जंगल, भारी झालंय बघ. इथून काढलं होतं का तुम्ही? हो.
हा, तेव्हा मध्ये होऊन काढ.
हा, येते ना. हा, हे लाल याचं आहे का हे?
हा, दरवेळेस येतं का ग दरवर्षी?
हा, दरवेळेस. तो मी टाकले ना व्हिडिओ, तेच टाकायचं दीपा.
हा, तो टाकावा लागेल इथं.
हा, काढताना.
पुसायला आहे का गं फडकं?
तेव्हा चालू, आता चहा ठेवते आहे. विहान गेला क्लासला, त्याच्यामुळे लवकर यावं लागलं. तर आजीशीच बोलत बसली, जास्त व्हिडिओ मला काढता आला नाही. पण उद्या वगैरे जाईल ना, तर उद्याचा ब्लॉग एकदम वेगळा असणार आहे, बायकांसाठी असणार आहे. उद्या मी तुम्हाला भांडे दाखवेल वेगवेगळे प्रकारचे, तर सांगेलच उद्याच्या ब्लॉगच्या बद्दल. तर इथे मी आता पण गॅस चालू करून दिलेला आहे. रुपालताईला मुटकुळे काढून दिले हाफ कुक. तिने लगेच तिथे गेल्या गेल्या तिने कुक करून ठेवले, वाफत ठेवले. आता मी पण चालू केलेलं आहे, ते वाफून घेते. भेंडीची भाजी आहे आणि आता आपल्या न्यूट्री पॉटमध्ये मी रेसिपी दाखवणार आहे डाळची. डाळ करणार आणि भात करणार. मला खरं ना हे करायचं होतं, पुलाव करायचं होतं, पण आता हे पण आहे, तर भेंडीची भाजी पण म्हटलं काय करावं, तर मस्त डाळ राईस करणार. तर तुरीचं वरण करून बघू आपण त्याच्यामध्ये. तर तुरीचं किंवा मग हां तुरीचं करून बघू. तर मी कशी करते न्यूट्रीपॉटमध्ये आपली पहिली फर्स्ट रेसिपी तुम्हाला आज दाखवणार. तर चला आता इथे चहा वगैरे करून घेते, चहा पिऊन घेते आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. माझ्यासाठी मस्त चहा आणि इथे मुटकुळे पण आपले आता रेडी होतीलच, मस्त स्टीम होतील, स्टीम होत आहे मस्त छानपैकी. तर गरम गरम मस्त वास येतोय त्याचा, भारी वास येतोय कोथिंबीरचा. आणि अशी गावरान कोथिंबीर होती. जर तुम्हाला गावरान कोथिंबीर म्हणजे माहिती नसेल कशी दिसते, तर कधी पण आपण कोथिंबीर घेताना त्याच्या दांड्या आहे ना काळ्या बघायच्या, काळ्या असतात, व्हायलेट कलरच्या असतात, तर त्या घ्यायच्या, म्हणजे ती आहे गावठी कोथिंबीर. आणि हिरवी असते ना ती नाही घ्यायची, त्याचा वास नसतो. ही गावठी कोथिंबीर नेहमी अशी ओळखायची, त्याच्या दांड्या फक्त काळ्या आणि व्हायलेट कलरच्या अशा एकदम डार्क असतात, त्या घ्यायच्या. चला माझा चहा पण रेडी आहे आणि जेव्हा माझ्या न्यूट्रीपॉटमध्ये रेसिपी दाखवेल ना त्यावेळेस तुमच्याशी बोलते मी. चला तर आता मस्त वेळ आला आहे न्यूट्रीपॉटमध्ये पहिली रेसिपी बनवायला. तर आज मी तुम्हाला दाखवते आणि भांडं मी क्लीन करून घेतले त्यामध्ये हे असं. तर आता आपण चालू करू. तर ते कसं प्री हीट म्हणजे थोडं हीट होऊन राहतं म्हणून चालू करायचं आणि स्वतःचं बटन दाबून द्यायचं. तर आता त्याच्यामध्ये मी टाकते तेल आणि याला तेल खूप कमी लागतं म्हणून एकदम थोडंसं तेल टाकायचं. आणि पहिली रेसिपी मी करते मस्त आपली तुरीची डाळ करते, सिंपल पिवळी डाळ असते ना तुरीची, ती करते. तर इथे सगळ्या गोष्टी मी काढून घेतल्या, मिरची, फक्त टोमॅटो नाही, कढीपत्ता, लसूण, हिंग, जिरे, मोहरी आणि हळद असं. तर आता हे तापतंय, तर तुम्हाला आता तेल तापलंय बघू शकता, इथे हीट झालंय. आता त्याच्यात आपण थोडंसं लसूण टाकू.
आणि सोते करून घ्यायचंय. बघू शकता मिरच्या आणि ना कधी पण न्यूट्रीपॉट वापरताना फायबरचे चम्मच, सिलिकॉनचे चम्मच, लाकडी चम्मच तेवढेच तेच वापरायचे. दुसरे स्टीलचे चम्मच वापरायचे नाही, कारण ते क्रॅचेस पडतात. त्याच्यामुळे मी माझ्याकडे हा पण आहे आणि त्याच्यासोबत आलेला तो पण आहे, पण हा गोल आहे ना, त्याच्यामुळे मी हा वापरते. तर इथे बघू शकता मस्त फ्राय होतंय, असं दिसत असेल तुम्हाला. तर त्याच्यात आता आपण टाकू मोहरी, जिरे आणि हिंग. हिंग टाकलेला आहे आणि कढीपत्ता. आता हळद टाकायची आहे आणि डाळ. तरी डाळ मी थोडी भिजत ठेवली होती, बघू शकता अशी डाळ. आणि त्याच्यात आपल्याला जेवढं पाणी पाहिजे ना, घट्ट पाहिजे किंवा थोडी पातळच पाहिजे तर तेवढं पाणी टाकू शकता तुम्ही. आता मीठ टाकते, आता मीठ टाकते चवीनुसार. आणि इथे आपलं कुकरचं भांडं बघू शकता, असं असतं तसंच असतं ते. आणि कुकरचं भांडं लावतो ना तसं लावलेलं आहे आपलं न्यूट्री कुकर म्हणजे न्यूट्रीपॉट. आणि हे शिट्टीचं बटन आहे इकडे या तुम्हाला, शिट्टीचं बटन सील आहे ना इथे नाव सील तिथेच ठेवलेलं आहे. रिलीजवर नाही करायचं कारण सगळी हवा जाते, सील ठेवायचं आहे. तर आता इथे आपण सोते झालेलं आहे. आता आपण इथे दाल दिसत असेल ना, कुठे डाळ, इथे इथे दाल बघू शकता. हे बंद करायचं नाही, हां हे बंद करायचं आणि मग डाळवर. आता मी पहिल्यांदाच वापरते म्हणून मला डाळ. आता डाळ 15 मिनिटात ती पण आपल्याला कमी पाहिजे, कमी याच्यात होणार ती. तर परत बंद करून मॅन्युअल करायचं. आणि तर आता इथे मॅन्युअल करायचं आहे. आणि इथे आपल्याला डाळ आपली फक्त 7 मिनिटात शिजणार आहे, 7 ते 10 मिनिटात. तर इथे मी 10 मिनिट ठेवते आणि 10 मिनिटात आपली डाळ शिजते. तर आता इथे टायमिंग होतोय बघू शकता.
10 मिनिटासाठी मी लावलेलं आहे. आपल्या म्हणजे मनाने लावू शकतो 7 मिनिट, 10 मिनिट. आपलं वाटेल ना की 10 मिनिटातच शिजून जाईल किंवा 7 मिनिटात, तर मी तर आता मसूरची डाळ तिथं 5 मिनिटातच शिजून जाते. तर मी ही तुरीची डाळ आहे तर ती आता 10 मिनिट लावलेली आहे. आता ही 10 मिनिट झाली ना, आपोआप ते बंद होईल, मग आपली डाळ एकदम रेडी होते. आणि असं आहे त्याचं वैशिष्ट्य, याच्यात आपण भाजी करून ठेवली ना, हे बंद करून ठेवलं, क्लोज करून ठेवलं आणि 2-3 तासांनी आपल्याला जेवायचं आहे, त्याच्यातून काढलं ना तरी गरमच्या गरम एकदम असं उकळतं, गरम एकदम छान राहतं भाजी किंवा काही. तर आता मी टेन्शन नाही, एक साईडला डाळ होऊन गेली, एक साईडला आपली कामं चालू ठेवायची, बघायची पण गरज नाही त्या गोष्टीला, आपोआप बंद होऊन राहतं ते, 10 मिनिटांनी आपोआप बंद होईल. तर आता 10 मिनिटांनी तुम्हाला दाखवेल कशी डाळ शिजलेली आहे. शकता इथे 10 मिनिटात झालं पण, आणि असं चिन्ह येतं बीबी. आपण आता बंद करून आणि इथलं बटन बंद करते. आणि आता विसल्स काढायची आपल्याला ना, बघू शकता आपण लगेच जेवायचं आहे ना, तर विसल काढून घ्यायची त्याची, म्हणजे वरती करून घ्यायची. आता डाळ दाखवते तुम्हाला, तर गेलेली आहे. आता वरण बघू आपण, बघू शकता वरण, आपलं वरण एकदम रेडी झालेलं आहे शिजून, असं मस्त झालं ना, किती छान दिसतंय, वाव. आता कोथिंबीर टाकते. तर असं तुम्हाला दाखवलं वरण शिजलेलं आहे, आपण आता याच्यात काढून घेऊ. काही नाही, फक्त इझी हा पॉट काढून घ्यायचा, बघू शकता. आणि आता वरण याच्यात काढून घेते. आणि हा पॉटच फक्त धुवायचा असतो, घासायचा असतो, त्या साईडला ठेवते. आणि हे काहीच नाही, फक्त पुसून घ्यायचं असतं. आणि ही रिंग याची आहे ना ती घासून घ्यावं लागते, धुवून घ्यावं लागते, हे पण धुवून घेता येतं आपल्याला. तर इथे आपलं वरण झालेलं आहे, बघू शकता. त्याच्यावर मस्त कोथिंबीर. पहिली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आपली पहिली रेसिपी वरण, ते पण आपल्या न्यूट्री पॉटमध्ये मस्त. तर चला आता जेवण करतो आणि
वरण इतकं मस्त शिजून गेलेलं आहे, फक्त 10 मिनिटात शिजलेलं आहे, एकदम परफेक्ट. जास्त पण नाही शिजलं आणि कच्चं पण नाही राहिलं, एकदम परफेक्ट शिजलेलं आहे. मला असंच आवडतं, असं एवढं पातळ वरण मला आवडतं, एवढं जाड पण नाही आवडत. बघू शकता असं पहिली रेसिपी केलेली आहे तुरीचं वरण आपल्या न्यूट्रीपॉटमध्ये. टेस्ट करून बघते कशी लागते.
टेस्ट करून बघते बरं कशी लागते, म्हणजे कसं वरण लागतं.
काहीच फरक नाही गॅसवरचं ते एकदम सेम टू सेम लागतं. कोणी म्हणतं कसं इलेक्ट्रिक याच्यावर केलं, इंडक्शनवर केलं, इंडक्शनवरचं तर वेगळी चव लागते, पण हे एकदम सेम सेम गॅसवर जसं केलं वरण तसंच लागतंय. टेन्शनच नाही, एकदम मस्त पटकन होतं, 5 मिनिटात होतं, 10 मिनिटात राजमा चावल, राजमासुद्धा होतो, छोलेसुद्धा होतात, पटकन होतात एकदम. म्हणजे कोणी पाहुणे आले आपल्याला पटकन भारी स्वयंपाक करायचा आहे, राजमा करायचे, चावल छोले करायचे, एकदम पटकन 15 मिनिटात राजमा चावल होतात. आणि डाळीला तर एकदम वेळ लागत नाही, 7 ते 10 मिनिटात डाळ होऊन जाते. मस्त केलं. आणि चिकन वगैरे आता श्रावण चालू आहे, जेव्हा श्रावण संपेल ना तेव्हा मी चिकन करी वगैरे करून दाखवेल तुम्हाला. म्हणजे जेव्हा जेव्हा करेल ना जी रेसिपी ती ती तुमच्यासोबत शेअर करेल आपल्या न्यूट्रीपॉटमधली. चला आता मी जेवण करून घेतो आणि त्याच्यानंतर बोलते. चला तर इथं माझं आवरून झालं आहे, बघू शकता किचन पूर्ण आवरून घेतलं आणि आपलं न्यूट्रीपॉट आहे ना ते पण क्लीन करून घेतलेलं आहे. इथे याला ना जाड अशी घासणी नाही लावावं लागेल, मऊ घासणीने घासावं लागतं. त्याच्यानंतर ही रिंग आहे ती पण घासून घेतली, म्हणजे अशी हे साफ करून घेतली, हे पण क्लीन करून घेतलं पुसून वगैरे सगळं. तर तास तसंच ठेवते असंच, आणि मग उद्या पण पॅक करून ठेवून देणार. आणि जेव्हा नवीन रेसिपी करेल ना त्यावेळेस पण दाखवेल मी तुम्हाला. यावेळेस तर वरण करून दाखवलं तुरीचं, पुढच्या वेळेस राजमा छोले अशी वेगवेगळ्या रेसिपी करून दाखवेल, तेव्हा तुम्हाला दाखवेलच कसं लागतं. आणि इतकी छान चव लागते, जसं गॅसवर करतो ना आपण तशीच सेम लागते, फक्त पटकन होतं, इझी जातं. आणि जे 15 मिनिटाचं काम असतं ना ते फक्त 5 ते 10 मिनिटात पूर्ण होतं. तर अशी गोष्ट आहे. म्हणजे ज्याला पाहुणे आले, एक साईडला आपण नॉनव्हेज करतोय आणि एक दोन जण आपले न खाणारे आले, समजा माळकरी आले, तर त्यांच्यासाठी वेगळं आपण वरण पटकन टाकू शकतो किंवा मग दुसरी छोले वगैरे भाजी करू शकतो. तर असं आहे, म्हणून एकदम बेस्ट आहे ते. आणि मेन म्हणजे गॅस संपला आपला, गॅस टाकी संपली तेव्हा कामात येऊ शकतं ते पटकन. काही पुलाव वगैरे करायचा असेल किंवा बिर्याणी करायची असेल किंवा काही करायचं असेल तर डाळ खिचडा करायचा असेल, खूप रेसिपी होतात त्यात, दहीसुद्धा होतं. तर मला ते दही कसं होतं ते बघायचं आहे, ते सुद्धा तुम्हाला मी करून दाखवेल. तर असं होतं माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. माझ्या बहिणीकडे गेलो, आजीला भेटलो, राख्या बांधल्या अर्णव त्यांना, आणि त्याच्यानंतर घरी आलो आणि रेसिपी दाखवली, पहिली रेसिपी, ते पण माझ्या इलेक्ट्रिक कुकरमध्ये. तर कशी वाटली ते नक्की सांगा. आवडला असेल ब्लॉग तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तेच कमेंट करून सांगा की कसं वाटलं तुम्हाला. आणि व्हिडिओ इथेच एंड करते, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.